Mumbai उपनगरातील Vikhroli येथे पुरोगामी विचार समिती Vikhroli तर्फे परभणी येथील संविधान अवमान प्रकरणात निषेधार्थ आंदोलन करणारे शहीद सो सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात सो सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Vikhroli बंदचे आवाहन. चेक करा. हे शांततेत आणि कोणालाही त्रास न देता योजिले असून स्थानिक फुले शाहू आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते देखील उपस्थित राहणार आहेत.
आंबेडकरांचा विजय असो. सूर्य
कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व फेरीवाले यांना विनंती करण्यात येत आहे की आपण उद्याच्या बंदला सहकार्य करावे. धन्यवाद. पुरोगामी विचार मंच Vikhroli यांच्या वतीने उद्या दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस Vikhroli बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. Vikhroli बंद, Vikhroli बंद, Vikhroli बंद. परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची झालेली निर्घृण हत्या याच्या निषेधात उद्या Vikhroli बंदचं आवाहन करण्यात आलेले आहे. तरी विक्रोळीतील समस्त व्यापारी संघटना, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व फेरीवाले यांना विनंती करण्यात येत आहे की आपण उद्याच्या बंदला सहकार्य करावे.